काटोल विधानसभेच्या पोटनिवडणुकीला हायकोर्टाची स्थगिती. आत्ताची मोठी बातमी, भाजप आमदार आशिष देशमुखांच्या राजीनाम्यानंतर ही जागा रिक्त झाली. भाजपनं निवडणूक रद्द होण्यासाठी याचिका दाखल केली होती. 2 आठवड्यात उत्तर सादर करा असं हायकोर्टानं आदेश दिले. आताची मोठी बातमी आपण बघतोय, 2 आठवड्यात उत्तर सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. भाजप आमदार आशिष देशमुखांच्या राजीनाम्यानंतर ही जागा रिक्त झाली आहे. सुनील ढगे मध्ये सहकारी आपल्यासोबत. सुनील, काय अधिकची माहिती?
वैभव, नक्कीच काटोलची जी पोटनिवडणूक होती तिला हायकोर्टाने स्थगिती दिलेली आहे. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर आशिष देशमुखांनी राजीनामा दिल्यानंतर ती जागा खाली झाली होती आणि ते लोकसभेसोबतच त्या ठिकाणची पोटनिवडणूक सुद्धा लावण्यात आलेली होती. मात्र हा जो उमेदवार आहे हे किंवा त्या ठिकाणी जी निवडणूक घेतली जाणार आहे तिथल्या निवडून येणाऱ्या आमदाराला फक्त 3 महिन्याचा कालावधी मिळणार होता आणि तो कालावधी मध्ये नेमकं काय होणार आहे, सोबतच त्या तालुक्यामध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे, त्यामुळे या ठिकाणी निवडणूक घेण्यात येऊ नये आणि खर्च वाढेल अशा प्रकारची याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्याच्यावर आज सुनवाई झाली आणि हायकोर्टाने सांगितलं याला स्थगिती दिली. वैभव.
नक्कीच सुनील, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.